थोड़ा हो रहा कि उल्टी बजाने का. मान्य करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं 15% वाढ केलेली तिकीट दर कमी झालीच पाहिजे. अर्ध्या रात्री तिकीट वाढ केलेली रक्कम 15% कमी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
प्रश्न, तिकीट वाढीव करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
अर्ध्या रात्री तिकीट वाढीव करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे 15% वाढीव दर कमी झालेच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे या सरकार च्या वतीने या शासनाने अर्ध्या रात्री घेतलेला जे निर्णय आहे, त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही एमआयएमच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आंदोलनाचा मागचा उद्देश आहे की अर्ध्या रात्री या सरकारनं 15% तिकीट दरात वाढ केलेली आहे. गोरगरीब जनता सध्या परेशान आहे आणि या सरकारनं 4 आणे देऊन 1.25 रुपये माघारी घेण्याचा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी विरोधी पक्ष सक्षम नसल्यामुळे हे आज गोरगरीब जनतेची हाल होत आहे. आणि एमआयएम पक्ष महाराष्ट्रामध्ये फक्त एक आमदार असलेला पक्ष हे विरोध करत आहे. आणि आमच्या विरोधामागचा विषय हे आहे की हे 15% वाढ झालेली तात्काळ रद्द करण्यात यावे.
आणि जे गोरगरीब जनतेला त्रास होत आहे ते त्रास दूर करण्यात यावा. आणि अर्ध्या रात्री हे जे निर्णय घेण्यात आलेला आहे, परिवहन मंत्री म्हणतात की मला माहिती नाही, अर्थमंत्री म्हणतात की मला माहिती नाही, आणि एसटी महामंडळाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी अर्ध्या रात्री 15% तिकीट दर वाढ केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या कंडक्टर भावांचे खूप परेशानी होत आहे. आता आम्ही लातूरला चाललो तर एक स्टेजला 2 रुपये वाढलेले आहेत आणि 6 रुपये चिल्लर कुठून घ्यायचे? तर शासनाने त्याच्यामध्ये दुरुस्ती असते की हाफ तिकीटवाल्याला 20 रुपये घ्यायचं आणि फुल तिकीटवाल्याला 35 रुपये घ्यायचं. कंडक्टर मित्रांची खूप परेशानी होत आहे, जनतेची पण परेशानी होत आहे. हे परेशानी आम्हाला बघवत नसल्यामुळे आज 6 दिवस झालं तिकीट वाढ झालेली आहे. एकाच्याही कानावर जू रेंगली नाही की आपण त्याचा विरोध करावा. त्या अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र सरकारला विनंती करत आहोत की त्यांनी ही 15% जी रक्कम वाढ केलेली आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावी.